काल रात्री जळगाव शहरामध्ये MIDC police station आहे, त्याच्या हद्दीमध्ये मेहरून परिसरात साधारण 14-15 वर्षाच्या मुलांच्या दोन समाजाच्या या वयोगटातली मुलांमध्ये किरकोळ स्वरूपाची भांडण झाले. त्याचं पर्यावसन दोन समुदायामध्ये वादामध्ये झालं होतं. संख्या साधारण दोन्हीकडून 8-10 8-10 लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते, त्याच्यापेक्षा जास्त इन्व्हॉल्व नव्हते आणि अतिशय छोट्या परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. त्या ठिकाणी मिश्र वस्ती आहे, दोन समाजाचे लोक राहतात तिथं. घटना घडल्यानंतर परिसरातलेच शांतताप्रिय नागरिकांनी पोलीस स्टेशनला कळवलं होतं. त्याच्यानंतर साधारण 5 ते 6 मिनिटामध्ये MIDC police स्टेशनचे अधिकारी सदर घटनास्थळावर पोहोचलेले आहेत आणि तात्काळ हा प्रकार नियंत्रणात आणलेला होता. त्यानंतर दोन्ही समुदायाचे जे लोक आहेत ते पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला सुद्धा सांगितलं होतं की आम्ही वर्षानुवर्षे एकत्र राहत आहोत तिथं, त्यामुळं मग आमच्यातला वाद झाला होता वाद, परंतु आता आमचा वाद संपलेला आहे. दोन्ही बाजूंनी कोणत्याही प्रकारची आम्हाला तक्रार द्यायची नाही, त्यामुळं दोन्ही बाजूंनी कोणत्याही स्वरूपाची तक्रार दिलेली नाही. प्रकार घडल्यानंतर मात्र आपण त्याची दखल घेऊन पोलिसांतर्फे फिर्याद घेऊन दोन्ही समाजात दोन्ही समुदायाचे काही नागरिकांवर आपण गुन्हा दाखल केलेला आहे, कारवाईसुद्धा केलेली आहे. परंतु आज सकाळपासून मात्र बरेच सोशल मीडिया आणि जे ज्यांना शांतता भंग व्हावा असं वाटत आहे असे ग्रुप्स याच्यावर विनाकारण हा काही सेकंदाचा व्हिडिओ व्हायरल करून खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं एका समुदायाने दुसऱ्या समुदायावर दगडफेक केलेली आहे किंवा हल्ला केलेला आहे, अशा स्वरूपाचं वातावरण तयार केलं जात आहे. परंतु वस्तुस्थिती ग्राउंडवरची तशी नाही. आम्ही स्वतः भेट दिलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक यांनीसुद्धा सदर ठिकाणी भेट दिली होती. तर अतिशय किरकोळ स्वरूपाचा हा वाद झालेला होता. त्याला जाणून बुजून धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी मोठं स्वरूप देण्याचा काही समाजकंटक प्रयत्न करत आहेत. सोशल मीडियावरून सुद्धा तशा पोस्ट व्हायरल केल्या जात आहेत. तर असा कुठलाही प्रकार नाही. ग्राउंडवर पूर्णपणे शांतता आहे. पोलीस स्टेशनच्या सगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत पण नागरिकांमध्ये अतिशय शांततेचं वातावरण आहे. तर संपूर्ण म्हणजे राज्यामध्ये अशा क्लिप्स व्हायरल केल्या जात आहेत की खूप मोठा प्रकार घडलेला आहे. तर आम्ही आवाहन करतो या प्रसंगी या निमित्तानं की असा कोणताही प्रकार घडलेला नाही. किरकोळ स्वरूपाचा वाद झालेला होता आणि तात्काळ त्याची दखल पोलीस स्टेशननी घेऊन त्याच्यावर कारवाईसुद्धा केलेली आहे. आणि त्या भागातल्या नागरिकांचं स्वतःचे म्हणणं आहे की आम्हाला याच्यापुढे कुठलाही आता वाद नको आहे किंवा कोणत्याही प्रकारचं याला विवादाचं स्वरूप कोणीही आणू नये.
संबंधित भागातले जे दोन्ही समुदायाचे जे प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांनीसुद्धा आवाहन केलेलं आहे की कुणीही याचा गैरफायदा घेऊ नये कुठल्याही व्यक्तींनी किंवा समुदायाने. तर आम्हीसुद्धा आवाहन करतो की अफवांना बळी पडू नये. कोणत्याही पद्धतीने जर कुणी अफवा उठवण्याचा प्रयत्न करत असेल तर पोलीस स्टेशनला कळवावं. सोशल मीडियावरून जर कुणी असे पोस्ट टाकायचा प्रयत्न करत असेल तर ते संबंधित ग्रुपचे ॲडमिन असतील किंवा इतर जे असतील सदस्य त्यांनी त्याला प्रतिसाद देऊ नये. तसंच पोलीस स्टेशनला कळवावं की अशा प्रकारचे कोणी अफवा पसरवण्याचा प्रयत्न करत असेल तर.